कौतम चौकातील हाणामारी प्रकरणी अटकेतील 5 जणांची धाकटा राजवाडा परिसरात पोलिसांनी धिंड काढली.
शहरातील गौतम चौकातील धाकटा राजवाडा इथं दोन गटात तुंबळ हाणामारी झाली होती. अशा या भांडणामुळे या भागात कायम दहशत होती. दहशत पसरवणाऱ्यांना चाप बसावा याकरता जोडभाईपेठ पोलिसांनी हाणामारीच्या गुन्ह्यात अटकेत असलेल्या 5 जणांची बुधवारी धिंड काढली. गौतम चौक परिसरातील गायकवाड आणि कांबळे या दोन गटात कायम वाद होत असतो. सोमवारी मागील भांडणाचा राग धरून दोन्ही गटात पुन्हा एकदा तुंबळ हाणामारी झाली. या हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावरही व्हायरल झाला होता. यामध्ये दोन्हीकडील लोक जखमी झाले होते. मनोज राम गायकवाड यांच्या फिर्यादीवरून महेश कांबळे, सिद्धार्थ कांबळे, सोहन कांबळे, अजय वाघमारे, सुजल कांबळे, राम तळभंडारी यांच्यावर गुन्हा दाखल झाला. तर सुजल कांबळे यांच्या फिर्यादीवरून सूरजभाई गायकवाड, आनंद गायकवाड, रितेश गायकवाड, पियुष गायकवाड, यश गायकवाड, योगेश कोळेकर, करण गायकवाड, मनोज गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. यातील सूरज गायकवाड, मनोज गायकवाड, रितेश गायकवाड, सुजल कांबळे, महेश कांबळे यांना अटक करण्यात आली होती. न्यायालयानं त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान जोडभाईपेठ पोलिसांनी इतर आरोपींचा तपास करण्यासाठी या 5 आरोपींना घटनास्थळी आणलं. धाकटा राजवाडा परिसरातील पोलिसांच्या मोठ्या बंदोबस्तात त्यांची धिंड काढण्यात आली. समाजात दहशत माजवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना चाप बसावा याकरता पोलिसांनी हे पाऊल उचललं आहे. दरम्यान या आरोपींची धिंड निघाल्यानंतर धाकटा राजवाडा परिसरातील अनेक नागरिकांनी पोलिसांना धन्यवाद दिले. हातावरचं पोट असणाऱ्या आणि परिस्थितीशी झुंजणाऱ्या नागरिकांना अशा दहशतीमुळे काम करणं मुश्किल झालं होतं. पोलिसांच्या या कारवाईचं अनेकांनी समर्थन केलं आहे. दरम्यान या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विष्णू गायकवाड हे करत आहेत.